अवाजवी अथवा चुकीचे वीजबिल आले तर सामान्य नागरिकांची तारांबळ उडते. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्यांचं तर कंबरडच मोडतं. अशा वेळेस एमएसईबीकडे गेले असता किंवा संबंधित जी वीज वितरण कंपनी असेल त्यांच्याकडे तक्रार करायला गेले असता, तुम्ही बिल भरा, हे बिल आमचे बरोबर आहे, आमचा मीटर बरोबर आहे, तुम्हाला हे बिल भरावंच लागेल अशी सक्ती संबंधित अधिकारी करतात. कित्येक वेळा असे बिल हे लाखोंमध्ये आपण ऐकता, बातम्या वाचता की लाखोंच्या घरांमध्ये चुकीचं बिल येण्याचे प्रमाण जास्त आहे. काही शेतकरी दुर्दैवाने आत्महत्येसारखा दुर्दैवी मार्ग अवलंबतात. मग अशा वेळेस कायदा काय म्हणतो किंवा अशा वेळेस संबंधित वीज कंपनी जी असेल, वितरक कंपनी असेल, त्यांच्या विरुद्ध कायद्याने कसा लढा द्यावा याची सामान्य जनतेस माहिती व्हावी म्हणून आम्ही आज हा व्हिडिओ जाहीर करत आहोत. सर्वप्रथम विद्युत अधिनियम 2003 या कायद्यामध्ये अशा प्रकारांविरुद्ध लढण्यासाठी कलम 56 मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 56 वाचण्यासाठी तसेच विद्युत अधिनियम 2003 ची प्रत मिळवण्यासाठी खाली जो आम्ही डिस्क्रिप्शन दिलेला आहे त्याच्यामध्ये संघटनेच्या वेबसाईटवर आम्ही संपूर्ण सविस्तर आर्टिकल याच्या संदर्भात लिहिलेला आहे. प्रत्येक कलमाची व्याख्या त्याच्यात दिलेली आहे. हा कायदा PDF स्वरूपात तिथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण हे स्टेप बाय स्टेप सर्व कलम कायदा डाउनलोड करू शकता, त्यामुळे त्याचा लाभ जरूर घ्यावा. आता आपण मूळ मुद्द्याकडे वळूयात. कलम 56चा जो परंतु आहे त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे की चुकीचे अथवा जादाचे बिल आल्यास संबंधित नागरिकाला दोन अधिकार दिलेले आहेत. एक, वीज वितरण कंपनीने जी काही रक्कम मागितलेली आहे ती अंडर प्रोटेस्ट भरायची, विरोध दर्शवून भरायची, लेखी लिहून टाकायचं त्यांना की हे बिल मला मान्य नाही, परंतु विरोध दर्शवून अंडर प्रोटेस्ट मी ते भरत आहे आणि याच्याबाबत आपण न्यायनिवाडा करावा म्हणून. दुसरा जो ऑप्शन आहे, समजा हे बिल लाखोंच्या घरात असेल तर मात्र अशी रक्कम भरणं सगळ्यांना सर्वसामान्यांना जमणार नाही. आणि मग दुसरं जे परंतु काय आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानुसार आपण मागील 6 महिन्यांचं सरासरी बिल आणि हे आपण विद्युत जी कंपनी असेल, वितरण कंपनी असेल त्यांना त्यांच्याकडे डिपॉझिट करू शकता, त्यांच्याकडे ती रक्कम भरू शकता आणि जे चुकीचे बिल आहे त्याला आपण त्याच वितरण कंपनीच्या ट्रायब्युनलकडे किंवा त्यांनी जे एक कंप्लेंट ग्रीव्हन्स ऑथॉरिटी नेमलेली असते त्यांच्याकडे त्याला आपण आव्हान देऊ शकता. आणि अशा वेळेस संबंधित वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांना आपलं वीज कनेक्शन हे तोडता येणार नाही असं कलम 56 नुसार बंधन टाकण्यात आलेलं आहे. हे खूप लक्षात घेण्याची बाब आहे, लक्षात घ्या. आणि कलम 56 नुसार जर आपण 6 महिन्यांचं सरासरी बिल काढलं आणि ती बिल रक्कम आपण वीज कंपनीला जर भरली तर मात्र कितीही लाखोंच्या घरात आलेले चुकीचं बिल असेल ते भरण्याची आपल्याला आवश्यकता नाही. त्याला आपण ट्रायब्युनल समोर चॅलेंज करू शकता, आव्हान देऊ शकता. त्याचा जो निर्णय येईल परत त्याला संबंधित न्यायालयात आपण त्याला आव्हान देऊ शकता. मात्र घाबरून जाण्याची गरज नाही. आम्ही जी आता माहिती दिली ती आम्ही आमच्या वेबसाईटवर सुद्धा जाहीर केली होती आणि त्याचाच वापर करून कोकणमध्ये अशाच एमएसईबीला चुकीचे व जादाचे बिल आकारले म्हणून 14,000 रुपये साधारणतः त्यांच्याकडनं अवाजवी बिल मागितले होते. 4 दिवसापासून त्यांना संबंधित एमएसईबी जी कंपनी होती ती त्यांना सक्ती करत होती की तुम्ही हे बिल भराच म्हणून. अखेरीस वयस्क नागरिक होते, त्यांनी आमच्या संघटनेस संपर्क केला. आम्ही त्यांना ह्या तरतुदीबाबत कळवल्यानंतर त्यांनी एमएसईबीला तक्रार केली. त्यांनी कायद्याचा बडगा दाखवल्यानंतर मात्र 14,000चं जे चुकीचं अवाजवी बिल त्यांच्याकडनं मागण्यात आलं होतं ते 310 रुपयावर करण्यात आलं. खाली लेखामध्ये ते अजून सविस्तरपणे आम्ही स्पष्ट केलेलं आहे. त्याचा लाभ अवश्य घ्यावा आणि भ्रष्ट अथवा अकार्यक्षम अशा वीज कंपन्या असतील त्यांना घाबरून जाऊ नये, त्याच्या विरोधात कायद्याने मोठा लढा द्यावा असे आवाहन आम्ही करत आहोत. जय हिंद.